शिवाजी महाराज की. दिल्लीपर्यंत बोला छत्रपती शिवाजी महाराज की जय. शिवाजी, भारत माता की. दिल्लीपर्यंत बोला छत्रपती शिवाजी महाराज की जय. शिवाजी, भारत माता की जय. श्रीराम. दिंडोरी, नाशिक, धुळे लोकसभा मतदारसंघातील महायुतीच्या उमेदवारांच्या प्रचारार्थ आजच्या सभेला उपस्थित महाराष्ट्राचे लोकप्रिय उपमुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, यांच्यावरील सर्व सन्माननीय मंत्री महोदय, महायुतीच्या पक्षाचे सर्व सन्माननीय पदाधिकारी आणि लाखोच्या संख्येने उपस्थित बंधू आणि भगिनींनो, थोड्याच वेळामध्ये भारताचे लोकप्रिय प्रधानमंत्री, ज्यांनी आपल्या देशाचं नाव जगाच्या पाठीवर उंच केलं, प्रत्येक भारतीयाला अभिमान वाटेल अशा प्रकारचं आपल्या भारताचं नाव जगाच्या पाठीवर नेलं, ते आदरणीय मोदी साहेबांचं आगमन आपल्या या पवित्र नगरीमध्ये होणार आहे. साहेबा, या निवडणुकीला सामोरं जात असताना मी आपल्याला सगळ्यांना विनंती आवाहन करेन, आदरणीय प्रधानमंत्री महोदयांच्या नेतृत्वाखाली आपल्या केंद्राने अनेक चांगल्या योजना तळागाळातील सर्वसामान्य जनतेच्यासाठी राबवल्या. त्याच पद्धतीने आपल्या राज्य सरकारने महाराष्ट्राचे लोकप्रिय मुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, अजितदादा पवार साहेब यांच्या नेतृत्वाखाली आपल्या महाराष्ट्र महायुतीच्या सरकारने अनेक चांगल्या योजना तळागाळातील जनतेच्यासाठी संपन्न केलेल्या आहेत.
त्याच पद्धतीने आपले जे सन्माननीय खासदार महोदय आहेत त्यांनी सुद्धा आपल्या या भागाच्या विकासासाठी अनेक चांगली कामं त्या ठिकाणी संपन्न केलेली आहेत. त्याच्यासोबतच मला असं वाटतं की जनतेच्या सुखदुःखामध्ये सदैव महायुतीचे कार्यकर्ते सहभागी असतात आणि या सर्व गोष्टी घेऊन आपल्याला जनतेच्या दरबारात जायचं आहे, धनुष्यबाण आणि कमळला मतदान त्या ठिकाणी मागायचं आहे. हीच विनंती या निमित्ताने मी आपल्या सर्वांना करेन. मला वाटतं की नाशिक जिल्ह्यापुरतं जर बोलायचं झालं तर इन्फ्रास्ट्रक्चरच्या बाबतीमध्ये अनेक मोठे प्रकल्प त्या ठिकाणी प्रगतीपथावर आहेत. त्याची यादी मी आपल्यासमोर वाचणार नाही, परंतु आदरणीय उपमुख्यमंत्री महोदयांना मी या निमित्ताने विनंती करणार आहे की आमच्या या जिल्ह्याच्या संदर्भामध्ये जर बोलायचं झालं तर पश्चिम वाहिनी नद्या पूर्व वाहिनी करणं या कामाला आपल्याला जे काही तुम्ही नियोजित केलेलं आहे, आपल्या काही काळातच या संपूर्ण भागाच्यासाठी आनंदाची बातमी माननीय उपमुख्यमंत्री महोदय मला वाटतं की आपल्याला देतीलच. आणि शेतकऱ्यांच्याही संदर्भामध्ये जे काही धोरण आपल्या सरकारने आखलेलं आहे त्याही संदर्भामध्ये माननीय उपमुख्यमंत्री महोदय आपल्या समोर गोड बातमी ते निश्चित देणारच आहेत. मी आपल्याला कळकळीची विनंती करतो, जसं आता ताईंनी सांगितलं, ही निवडणूक आपल्या देशाचं भवितव्य घडवणारी निवडणूक आहे. परंतु दुर्दैवाने काही भोंगे दररोज सकाळी 9-10 वाजता टीव्हीच्या समोर येऊन दिशाभूल करणारी वक्तव्य करतात आणि अनेक चांगल्या बाबी दुर्दैवाने जनतेच्या पर्यंत त्या ठिकाणी पोहोचलेल्या नाहीत. आणि म्हणून या भोंग्याच्या खोट्या विषयांना आपण बळी पडू नका. ही आपल्या देशाचं भवितव्य घडवणारी निवडणूक आहे. आपण जर बघितलं असेल, आतापर्यंत ज्या ज्या ठिकाणी मतदान संपन्न झालं त्या त्या ठिकाणी विशिष्ट लोक मोठ्या संख्येने मतदानाला बाहेर पडतायत आणि या गोष्टीची खबरदारी तुम्हाला सगळ्यांना घ्यावी लागणार आहे. तुम्हाला सुद्धा मोठ्या संख्येने मतदानाला त्या ठिकाणी उतरावं लागणार आहे आणि मोदी साहेबांचे हात आपल्याला बळकट करायचे आहेत. जय हिंद, जय महाराष्ट्र.